नमस्कार मित्रांनो, तुमचा कोकणी
मिठ्ठे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
हा चला चला.
हा, तुझं नाव?
नमस्कार मित्रांनो, तुमचं कोकणी बाळा चॅनलवर स्वागत आहे.
हा,
ही आमची परी छोटीशी, ही मी जेनी आणि ह्या आमच्या वहिनी, हे माझे दादा गाडी चालवत आहेत.
नमस्कार नमस्कार.
आम्ही आता चिपळूणला चाललो आहोत.
अळ बोल, ल बोल, ल बालातला
प्रवास ल ळ बाळातलं.
अळ अळ बालातला ल ल बालातला झाला.
दादा असं कसं दादा थांब जरा मी बोलते.
अरे चालेल चालेल चालेल.
आता आम्ही काय बावळोली नाही वाव बावळोली क्रॉस केला,
वावळोली वावळोली क्रॉस केलेला आहे. पाली गणपती.
पा, पाली गणपती आम्ही क्रॉस केला आहोत. मी थोडं थोडं शिकते मराठी,
हा, पण मी मराठीच आहे, पण शिकते मराठी.
मी मराठीच आहे शिकते मराठी कारण मी हिंदीचा अभ्यास करते ना,
आता वेळ गेलाय.
अच्छा,
म्हणून माझं तर नाही नाही पण मराठी बोललं पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतो तर मराठी बोललं पाहिजे.
ठीक है, समझ गया।
काय वहिनी?
जय महाराष्ट्र,
यस, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे
काय सांगतेस काय
बघ,
बघा किती सुंदर परिसर आहे, किती छान निसर्ग वाटतंय.
बघ,
वाव.
पहाटेचे साडेचारचा निसर्ग आहे हा.
आणि आमची एकटी सोनपरी
परी काहीतरी बोल.
ऐकलं का?
रस्त्यावर चाला फिरते मस्तपैकी. आणि आता थोडस आम्ही पुढे साडेचारच्या दरम्यान,
बघ, हे किती सकाळचे साडेचारच्या.
हा दादा काय बोलतोय?
आता साडेचार वाजलेले आहेत सकाळचे आणि आपण आता मानगावच्या दिशेने कूच केलेली आहे, <laughs> म्हणजे प्रवासाला लागलेलो आहोत.
अगं थांब ना.
तो पुढचा प्रवास आहे चिपळूणचा आणि साधारणतः तीन ते साडेतीन तास लागतील, म्हणजे सकाळचे सात वाजतील चिपळूणमध्ये पोहोचण्यासाठी. सो सुरुवात केलेली आहे आम्ही बारा वाजता प्रवासाला आणि आता मी व्लॉग बनवतोय. सो अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नवीन मेंबर आमच्यात ॲड झालेले आहे जेनी मॅडम, आणि पहिल्यांदाच या लॉंग रूटच्या प्रवासाला आलेली आहे ती. सो आता माझी कॅमेरामन म्हणून ती जरा एक धुरा सांभाळते. सो जरा आणि मराठीचा अभ्यास पण करते. आणि पुढे काही वेळात नंतर किंवा उद्या साधारणतः तिचे हिंदीमधले व्लॉग पण येतील मध्ये मध्ये. सो पुढच्या गमती जमती आम्ही उद्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूच, कारण कोकणामध्ये कंटेंटची कमी नाहीये. त्यामध्ये तुम्ही वारंवार जरी कोकणात आलात तरी कोकणात नवीन असंच बघायला मिळतं. सो म्हणतात ना, कोकण हे स्वर्ग आहे आणि त्या स्वर्गाकडे आम्ही आता चाललेलो आहोत. आणि दरवेळेला आमच्याबरोबर नवीन फ्रेंड्स असतात आमचे, आम्ही जातोच आणि आमच्याबरोबर नवीन मित्रांना घेऊन जातो, जेणेकरून त्यांनाही कळेल की कोकणाचं सौंदर्य काय आहे कोकणामधली माणसं कशी आहेत आणि अनेक ठिकाणं आहेत ज्यांना आम्ही भेटी देतो, तिकडे राहतो, तिकडच्या निसर्गाचा आस्वाद घेतो, तिथल्या खाद्यपदार्थ पदार्थांचा आस्वाद घेतो आणि बरंच काही कोकणाबद्दल सांगायचं तितके शब्द अपुरे पडतील.
तिकडे बिल्डिंग
सो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघाच आणि कधी वेळ मिळाला तर आवर्जून कोकणाला भेट द्या. तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कोकणी बाल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, माझ्याकडून पण बाय. परी
Bye bye
bye.
Bye bye.
ए त्या भूताकडून पण कर.
bye bye.
दादा खूप बोर करतो, जाऊ दे, आपण दादा नंतर आपण वहिनीशी बोलूया. वहिनी काहीतरी बोला जरा.
काय बोलू मी? मी तर दादापेक्षा पण जोर तुझे मला काय
अरे यार जाऊ दे, आमची परी आमची परी नाही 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 हे दादाला स्किप करूया.
मी एवढं चांगलं बोलत होतो वर काय नाही, मी माहिती देतोय चांगली.
आता आम्ही हा माहिती तुम्हाला भेटेलच थोड्या वेळाने. आपण परीकडे येऊया. परी काहीतरी बोल. परी परी बोल.
काय?
परी काहीतरी बोल.
काय बोलू?
<laughs> काही बोलू, हे एवढं बोलले तरी खूप आहे. मी सांगत होता.
आम्ही सांगत होतो आता जाऊया आपण पुढे प्रवासाला. गाडी मलाच चालवायची, हे झोपा काढतील.
आम्ही साठ किलोमीटर मागे इथे पोलादपूरला.
पोलादपूरला आहे आणि मस्त चहा आणि वडापाव चा नाश्ता केलेला आहे मी थोडाफार, आणि मोठा नाश्ता करायला आम्ही आता घरी जाणार आहोत साधारणतः एक दीड तासात. तोपर्यंत जेनी मॅडम तुमच्याशी बोलतील, हे क्रूज करतील.
या मी तुम्हाला इकडचा बाजूचा परिसर दाखवते.
फ्रंट कॅमेरे. अरे रे
हे बघा डॉगेश भाई, डॉगेश भाई किधर जा रहे हो? दोनों भी गए, भाग गए.
असं बोल काहीतरी. हा मुंबई गोवा हायवे दहा वर्षापूर्वी पण असंच होता,
<laughs> आता पण असाच आहे.
असंच आहे.
दादानी काहीतरी फनी बोललं आहे, आवडलं. दादा असंच फनी व्हिडिओ बनवत जा. आणि हा, आम्ही तुम्हाला एवढं एंटरटेन करतोय, प्लीज सबस्क्राईब आणि लाईक्स करा कोकण बाल्या चॅनलला.
जरा व्हिडिओ करा हे हे आता आमच्या सगळ्यांचा व्हिडिओ करा.
हा, दोघं भावा बहिणींचे व्हिडिओ एकदम छान आले पाहिजे.
हा हा हो का, यो यो टायर आहे तो पंक्चर झालाय आणि यो आमचा बॉडी बिल्डर हा.
अरे नाही, व्हिडिओ अच्छा चालू आहे व्हिडिओ.
नाही हा यो बॉडी बिल्डर हा आणि एक बॉडी एक एक बिल्डर आमचं थकलेला.
हा, आता मी हा टायर इथे ठेवते.
आता ना आम्ही काय करतो, यो टायर
अजून अजून वरती घे.
हा अजून वरती घेतलं आणि टायर चेंज करतो. तुला काय बोलतोय
दोघं भाऊ बहीण पहिल्यांदा ही कामं करतोय, बघूया आता.
घरी एक बादली नाही उचललेली आहे आणि इकडं पहिल्यांदा आम्ही हे हे आयुष्यातला पहिलाच एक्सपिरियन्स आहे. बाकी फक्त मी काय म्हणतोय, आम्हाला फक्त गाडी चालवता येते, तरी तो शैल्या दाखवत होता मला कसा करायचा तो.
घरी मी काम आणि मला फक्त खाऊ खाऊ खाऊन पिऊन मस्त झोपून जायचं. आज पहिल्यांदा करते घरात.
ए चल आता बघ, आता बघ, आला आला बघ. ए, हा परफेक्ट. इकडे आणि हे बघा,
तेव्हा सगळे दिले आणि यो यो पाना परत माझ्याच हातात आलाय. खूप जोरदार मेहनत चालू झाली. जो सगळा चहा प्यायला होता तो सगळा वसूल झालाय.
हा तो बसलाय, नाही झाला अजून, वरती नाही गेलाय.
ए मग त्याची ती ही रिंग काढ की, ही रिंग नाही लावणार त्याला, मग एक टायर असं दिसणार असा बेकारवाला.
अरे रिंग काय, तो स्टेपनी आहे ती, रिंग काढणार आहे बोलते.
अच्छा
हे असलं नॉलेज वाला माणसं आम्हाला आम्हाला
हे काय मग असं दिसणार गाडी आपली एक टायर.
अरे आता सध्या दिसणार, सध्या दिसणार.
दादा.
हे नंतर पंक्चर काढायचं जा आणि नंतर बसवायचं आहे. पंक्चर काढल्याशिवाय कसं आहे काय. हे बघा आता बोगदा सुरू झालाय आणि मस्त आता तिथपर्यंत चांगलं काम केलं होतं आणि आता याच्या पुढे सगळं अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि बाजूला एक अजून एक बोगदा आहे येण्यासाठी. सो इथे अगदी एक नाही म्हटलं तरी एक दोनशे मीटरवर वगैरे, त्याच्यापेक्षा कमी असतील, पन्नास मीटरवर असतील. एक अल्टरनेट त्यांना जोडणारा एक अजून एक आतून रस्ता केलेला आहे. तुम्ही माझ्या उजव्या हाताला बघू शकता इकडे, हे बघा तिकडे त्या दुसऱ्या बोगद्याला जोडतो ते, आणि त्याचा वापर कशासाठी होणार आहे माहिती नाही, पण असं जोडला जातो. आणि हा साधारणतः एक असा साठच्या स्पीडला जर तुम्ही गाडी चालवलीत तर हा दोन ते सव्वा दोन मिनिटाचा हा बोगदा आहे, ज्याने कशेडी घाटातून आपण खाली उतरायचो ना, तो निम्मा वेळ, निम्म्यापेक्षा जास्त वेळ त्याने कमी झालाय. म्हणजे वरून खाली उतरण्यासाठी पाऊण तास लागायचा, साधारणतः पन्नास मिनिटं, आणि अडीच मिनिटामध्ये किंवा पाच मिनिटामध्ये आपण बोगदा पार करून सरळ इकडे खेडच्या पट्ट्यात येतो. सो म्हणजे खूप जास्त कन्व्हिनियंट झालेलं आहे आणि रोड बऱ्यापैकी आता झालेले आहेत, का, काम झालेलं आहे रोडचं. सो ह्या गणपतीत त्याचा चांगला वापर होईल असं वाटतंय कोकणकरांना. सो कोकणकरांसाठी हे ही चांगली न्यूज आहे. आणि आता बाकी पुढची कॉमेंट्री आमची जेनी मॅडम करतील, मी माईक त्यांच्याकडे देतो.